पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गांधीनगरमध्ये नादब्रह्म कला केंद्र बांधणीसाठी मनमंदिर फाउंडेशनला त्यांच्या नावावर असलेली जमीन ही दान केली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या प्रेरणेने मनमंदिर फाउंडेशन गांधीनगरमध्ये उभारत असलेल्या नादब्रह्म कला केंद्राची पायाभरणी ही करण्यात आली आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले नादब्रह्म कला केंद्र भविष्यात संगीत कला उपक्रमांसाठी एक अनोखे केंद्र असेल. भारतीय संगीत कलांचे ज्ञान एकाच छताखाली आणणे हा त्याचा उद्देश आहे. कसे असणार आहे हे नादब्रह्म कला केंद्र पाहूयात. नादब्रह्म कला केंद्र आधुनिक सुविधांनी सुसज्ज असेल. यामध्ये 200 लोकांची क्षमता असलेले थिएटर असेल. ब्लॅक बॉक्स थिएटर, संगीत आणि नृत्य शिकण्यासाठी 12पेक्षा जास्त बहुउद्देशीय वर्ग असणार आहे. अभ्यास आणि सरावासाठी 5 परफॉर्मन्स स्टुडिओ यांचा समावेश असेल. ओपन थिएटर असेल. दिव्यांगांसाठी विशेष उद्यान, मैदानी संगीत उद्यान देखील असणार आहे. अत्याधुनिक ग्रंथालय असेल. संगीताचा इतिहास दाखवणारे संग्रहालय यांचा यामध्ये समावेश असणार आहे.